सर्व शिवभक्तांना जय शिवराय. आज आपण महाराष्ट्राच्या रायगड जिल्ह्यात असलेल्या माणगाव तालुक्यातील मानगड या किल्ल्याचा भटकंती प्रवास पाहणार आहोत. हिंदवी स्वराज्याची राजधानी रायगडाचा उपदुर्ग म्हणजे किल्ले मानगड. छत्रपती शिवरायांनी स्वतः बांधलेल्या 111 किल्ल्यांमध्ये मानगड किल्ल्याचा समावेश होतो. पुरंदरच्या प्रसिद्ध तहामध्ये 23वा किल्ला मानगडचा उल्लेख आढळतो. या किल्ल्याचे पायथ्याचे गाव मशिदवाडी वा मानगडवाडी हे आहे. वाटेत असणाऱ्या जंगलामध्ये वाट चुकू नये म्हणून पाट्या लावण्यात आलेल्या आहेत. हे आहे गडदेवता विंजाई मातेचे मंदिर. मंदिरामध्ये विंजाई देवीबरोबरच वीर मारुतीचे शिल्पसुद्धा ठेवलेले आहे. मंदिराशेजारी असलेले इतर पुरातन अवशेष. हा आहे या किल्ल्याचा महादरवाजा. हा किल्ला सातवाहन काळापासून अस्तित्वात असल्यामुळे इतर गडांप्रमाणेच इथेही लेणी अथवा धान्य कोठार पाहायला मिळते. धान्य कोठारा शेजारी असलेले जोड पाण्याचे टाके. हे आहेत राहिलेले काही जोत्यांचे अवशेष. राजसदरीचे अवशेष. चौलबंदर ते सातवाहनांची राजधानी जुन्नरकडे जाणाऱ्या प्राचीन व्यापारी मार्गावरील कुंभे घाटाचा राखणदार म्हणून मानगडाचे स्थान अबाधित आहे. गडाच्या पूर्वेकडील बाजूस असलेले हे अवशेष. जंजिऱ्याच्या सिद्दीच्या हल्ल्यापासून दुर्गदुर्गेश्वर रायगडाचा बचाव करण्यासाठी महाराजांनी जी संरक्षक साखळी बनवली त्यामधील या किल्ल्याचा समावेश होतो. सातवाहनकालीन वैशिष्ट्यपूर्ण असलेले खांबटाके या किल्ल्यावर सुद्धा आपल्याला पाहायला मिळते. किल्ल्याच्या पायथ्याच्या गावामध्ये असलेले वीरगळ आणि सतीशिळांचे स्मारक. या वीरगळींच्याच बाजूला एक एकविरा देवीचे शिल्प आपल्याला दगडावर कोरलेले पाहायला मिळते.
पुढे चाच गावातून कुंभेवाडीकडे जाण्यासाठी कुंभे घाट चढावा लागतो. त्यामध्ये हा डोंगर कोरून बनवलेला पण अर्धवट अवस्थेमध्ये असलेला बोगदा पार करावा लागतो. हा बोगदा पार केल्यानंतर दिसणारे दृश्य स्वर्गातील आहे असे भासते. पांढरा शुभ्र कोसळणारा धबधबा सतत येणाऱ्या धुक्यामध्ये लपंडाव खेळत आहे असे वाटते. या कुंभे वॉटरफॉलला पाहण्याची सर्वात सुरक्षित अशी जागा हीच आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार.